हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदात, सुखात आणि समाधानाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 30 एप्रिल ते 6 मे या दरम्यान या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण जे आहे ते करायचे आहे आणि आपण सगळेच जे स्वामी भक्त आहोत ते गुरुचरित्र पारायणाचे जी पोथी आहे त्याचे पठण करतच असतो. पण काहींना काही कारणास्तव सगळ्यांना जर हे गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही, पण आपल्याला फार असं वाटत असतं की नाही, माझ्याकडून पारायण झालंच पाहिजे, तर अशा लोकांनी काय करावे? तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे पठण तुम्ही करू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्राचे पठण देखील तुम्ही करू शकता. तर बघा, तुम्ही सप्तशती गुरुचरित्र सार किंवा संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचे पठण केल्यावरही आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ मिळते. आपला जेवढा गुरुचरित्राचा ग्रंथ प्रभावी आहे तेवढाच हा सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ आहे तो प्रभावी आहे. आता मी तुम्हाला हे कसे वाचायचे याचे नियम सांगते. 7 दिवसात तुम्हाला हे पारायण करायचे आहे. तर पहिल्या दिवशी तुम्हाला या पोथीचे 1 ते 7 अध्याय वाचायचे आहेत. तसेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला या पोथीचे 8 ते 17 अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी तुम्हाला 28 ते 27 एवढे अध्याय वाचायचे आहेत. तसेच चौथ्या दिवशी तुम्हाला 28 ते 34 असे अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी तुम्हाला 35 ते 37 अध्याय वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी तुम्हाला 38 ते 43 असे अध्याय वाचायचे आहेत आणि शेवटच्या आणि सातव्या दिवशी तुम्हाला 43 ते 51 असे अध्याय वाचायचे आहेत आणि हा ग्रंथ आपला पूर्ण करायचा आहे. इथे या ज्या ओव्या दिलेल्या आहेत अध्यायामध्ये त्या तुम्हाला पठण करायच्या आहेत. हा ग्रंथ संपूर्ण वाचण्यासाठी आपल्याला 2 ते 2.5 तास लागतातच. थोडासा हा ग्रंथ जो आहे तो संस्कृतमध्ये असल्याकारणाने उशीर हा होऊ शकतो. पण आपल्याला तुम्ही जर हे ग्रंथाचे पारायण आहे ते एक पारायण केले तर तुमचे आठवड्यात 7 पारायण होतील आणि याचे तुम्हाला खूप छान अनुभव मिळेल. तुमच्या जीवनात कितीही अडचणी असू द्या, यापासून तुमची मुक्तता होईल. घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. तुम्ही खूप कष्ट करताय, पण तुम्हाला अडचणीतून मार्ग मिळत नाही, तर तुम्हाला या सगळ्यातून सुटका मिळेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाही, किती प्रयत्न केले तरी तुम्हाला हे यश प्राप्त होत नाही, तर हा ग्रंथ वाचले तर तुम्हाला इथे यश देखील प्राप्त होईल. जर तुम्ही या श्री सप्तशती गुरुचरित्राचे रोज एक संपूर्ण पारायण केले तर त्याचा तुम्हाला खूप छान अनुभव मिळेल व याची तुम्हाला फलश्रुती मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर आता बघा, ही पोथी वाचण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम श्री दत्तात्रय स्तोत्र वाचायचं आहे. हे चंचला स्थिर करणारे स्तोत्र आहे. म्हणजेच काय ते तर आपण आता इथे जाणू. तुम्हाला माहीत आहे आपले मन जे आहे ते किती चंचल आहे. तुमच्या मनात 100 विचार येत असतात. आता हा जो व्हिडिओ आहे तोच पाहताना तुमच्या मनात असंख्य विचार येतील की बाबा काय या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, हे नक्की आहे का, खरं आहे का, खोटं आहे का, नक्की अशी फलश्रुती मिळेल का. हे एक उदाहरण झालं. तर अशा प्रकारची अनेक आपल्या मनामध्ये विचार येतात. तर हे विचार येऊ नयेत ह्यासाठी हे चंचल मन स्थिर करण्यासाठी तुम्हाला श्री दत्तात्रय स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा आता या ग्रंथात काय सांगितले आहे, तर प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर रांगेने वाचन केल्यास श्री भगवद्गीतेचा 15वा अध्याय वाचल्याचे श्रेयही तुम्हाला इथे मिळेल. या पोथीचा प्रत्येक अध्याय हा 1 ते 1.5 पानाचा आहे. काही काही अध्याय तर फक्त अर्ध्याच पानाचे आहेत. पण तुम्हाला हे सांगते, काही अडचणींमुळे तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य होणार नाही, तर तुम्ही अगदी आवर्जून या सप्तशती गुरुचरित्र साराचे पारायण करू शकता. आता याचे नियम काय आहेत तर बघा, तुम्हाला हे पारायण करण्याच्या वेळी कडकडीत ब्रह्मचर्य पाळायचे आहे. तसेच तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे. म्हणजेच या 7 दिवसामध्ये तुम्हाला हे पारायण करणार आहात किंवा तुम्ही हे पारायण करत असाल, या 7 दिवसात तुम्हाला कसलाही मांसाहार घरात करायचा नाही. कारण किती जरी म्हटलं ना तरी हातबोट हे मांसाहाराचे लागतेच. आता हा गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो 5वा वेद मानला जातो. जसे या गुरुचरित्राचे नियम आहेत तसेच थोडेफार याच पद्धतीचे नियम या ग्रंथाचे देखील आपल्याला सांगितले गेले आहेत. यानंतर तुम्हाला कांदा लसूण देखील वर्ज्य करायचे आहे. आता हा कांदा लसूण का वर्ज्य करायचा, तर हे तामसी अन्न मानले जाते, म्हणून आपल्याला कोणत्याही ग्रंथाचे किंवा पारायणाचे पठण करताना हे कांदा लसूण जो आहे तो वर्ज्य करायचा असतो. पण जर कोणाला हे पाळणं शक्य तर काही हरकत नाही, पण जेव्हा आपण गुरुचरित्राचे पारायण करतो तेव्हा कांदा लसूण हे पाळावेच लागते. आता त्याचबरोबर तुम्हाला हे पारायण करताना काळे वस्त्र परिधान करायचे नाही. बाकीचे कोणतेही नियम किंवा अटी यामध्ये नाही. जसे आपण गुरुचरित्र पारायण करतो त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्याही प्रकारचे डाळी खाऊ शकता, भात खाऊ शकता, भाकरी, भाजी, चपाती तसेच कोणतीही भाज्या तुम्ही खाऊ शकता. ज्याप्रमाणे आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना काही जेवण जे आपण ग्रहण करतो ते घेण्यास वर्ज्य असते, त्याप्रमाणे इथे कोणताही नियम पाळले जात नाहीत. तसेच आपल्याला इकडे परान्न अजिबात घ्यायचं नाही, कारण परान्नामुळे आपल्याला दोष लागतात. आता बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी दोष असतातच. प्रत्येक व्यक्तीमध्ये आपल्या आयुष्यामध्ये दोष हे असतातच. तर हे जे दोष आहेत ते परान्न घेऊन दुसऱ्या व्यक्तीचे दोष आपल्याकडे का घ्यायचे, हेच यामागचं कारण असतं. म्हणून कोणतेही पारायण करताना आपल्याला परान्न घ्यायचे नाही. जर तुम्हाला नाविलाजाने परान्न ग्रहण करायचेच असेल, तुमच्याकडे काहीही पर्याय नाही आहे, तुम्ही एखाद्या प्रवासामध्ये आहात किंवा कोणता पर्याय नसताना तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचे परान्न ग्रहण करावेच लागणार आहेत, तर अशा वेळी तुम्ही गायत्री मंत्र 3 वेळा बोलून हे अन्न ग्रहण करू शकता. अशा प्रकारे हे जे नियम आहेत ते तुम्ही पाळा आणि हे सप्तशती गुरुचरित्र साराचे पारायण तुम्ही करा. त्याचे खूप सारे छान असे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि कोणतीही सेवा, कोणत्याही ग्रंथाचे पारायण हे मनोभावे केले किंवा कोणाबद्दल मनात वाईट विचार जराही ठेवला नाही तर आपले स्वामी समर्थ महाराज नक्कीच आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात आणि आपल्या मनामध्ये जे पण काही दोष आहेत ते दूर होऊन आपल्या इच्छा पूर्तीसाठी विलंब न लावता आपल्याला ज्या आपण या ग्रंथाचे पारायण केलेले आहे त्याचे निश्चितच फळ आपल्याला त्यांच्याकडून मिळते. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये जी मी तुम्हाला माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली, आवडली तर नक्की जरूर सांगा. आणि तुम्हाला ही माहिती थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर तुम्ही तुमचे मित्र, परिवार, तुमचा जवळचे नातेवाईक यांना हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे त्यांना सुद्धा हे गुरुचरित्र पारायण करता येत नसेल तर त्याचा पर्याय म्हणून जो आहे ग्रंथ आहे याचे पारायण करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपूया आणि उद्या एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओवरती पुन्हा भेटूया. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्री वल्लभ महाराज की जय.